हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. आज आहे सोमवार. आज ह्यांची डे असते, तर त्याच्यामुळे ते सकाळी 8लाच जातात आणि मग दुपारी 4-4:30च्या दरम्यान येतात. सईचं तर काय, आता अर्थातच सुट्टी आहे म्हटल्यानंतर तिची आणखीन झोप चालली आहे. मध्यंतरी ते तिला एकदा रागवले होते की सुट्टी जरी असली तरीही लवकर उठायचं, म्हणजे लवकर उठण्याची सवय लागते. पण एक दोन दिवस तिनं उठली आणि परत म्हटली, मम्मा आता सुट्टी आहे तर झोपू दे ना, शाळा असल्यावर तर उठावंच लागतं. तर त्याच्यामुळे ना सईची इथं झोप चाललेली आहे. राणा उठला. राणाचं काय झालं, आज तो हॉलमध्ये झोपला होता आणि मग हॉल आवरायचा होता, तर त्याच्यामुळे राधिकाने त्याला उचललं आणि पलीकडच्या रूममध्ये म्हणजे भाऊजींच्या शेजारी त्याला टाकलं आणि राणाच्या कडेने तिनं उशी लावायला विसरली, तर त्याच्यामुळे तो पक्क्याने मगाशीच पडला आणि तो उठला सुद्धा. काही नाही, थोडा वेळ रडला आणि परत गप्प बसला, कारण की मुलांना ह्या सगळ्या धडपडीची सवयच असते अर्थातच. तर त्याच्यामुळे तसं काही नाही, तो उठला आणि आता आईंबरोबर गेलेला आहे शितूच्या घरी. आईनं तिथं आहे ना, काल रात्रीचं आपण सांडग्याचं पीठ दळायला टाकलेलं, तर ते पीठ मळायचं पण होतं, थोडंसंच पीठ शिल्लक होतं, मग त्याच्यामुळे मग त्या गेल्या, म्हटलं ते पीठ घेऊन येते. राणा जागा होता, तर त्याच्यामुळे अर्थातच तो मागं लागलेला आहे. आणि आता आजच्या ब्लॉगमध्ये ना, म्हणजे मी काय ठरवलं हे तुम्हाला सांगते. सगळ्यात अगोदर माझी रूम आता यात्रेसाठी आमच्या इथं सगळा पसारा वगैरे काढला जातो, धुणं वगैरे सगळं धुतलं जातं. तर सगळं धुतलं होतं, सगळं केलं, पण गाठोडे बांधून वरती ठेवून दिलं, कारण की घड्या घालायचं, सगळं कपाट व्यवस्थित आवरायचं, पोरांचं कपाट आवरायचं आणि ज्या एक्स्ट्राच्या न लागणाऱ्या वस्तू आहेत त्या वेगळ्या करायच्या. आता सईची साईज सारखी बदलत राहते, राणाची साईज बदलत राहते, कपडे खराब होत राहते, तर ते सगळे वेगवेगळे करायचे, जे लागत नाही आहेत ते वेगळे ठेवायचे, जे चांगले आहेत, जे नवीन आहेत ते वेगवेगळे ठेवायचे. तर असं सगळं ते खूप मोठं काम असतं वर्षातनं दोनदा माझ्यासाठी. कारण की काय होतं, एकतर नवरात्रामध्ये आम्ही संपूर्ण घराचा अगदी आपण कसं म्हणतो चिंदीनं चिंदी स्वच्छ करतो, त्याच पद्धतीनं यात्रेला सुद्धा करतो. तर मग दोनदा हे खूप मोठं काम असतं. इतर वेळेस कसं आपण तेवढंच तेवढं तेवढंच तेवढं करत असतो. तर त्याच्यामुळे आता मला ते करायचं आहे. आणि मी मुद्दाम यात्रा तर झाली, भरपूर दिवस झाले, पण काही ना काही कारणाने ते पुढं ढकलत गेलं. मग ते आपलं काम असेल, म्हणजे ह्याचं रेसिपीचं असेल, ब्लॉगचं असेल किंवा सांडग्याचं, ह्याचं त्याचं सगळ्याचं, ह्या सगळ्या कामामुळे ना ते पुढं ढकललं गेलेलं आहे. तर त्याच्यामुळे आता ते सगळी साफसफाई आज मी करायची ठरवलं. साफसफाई म्हणजे आवराआवरीच थोडक्यात, पण कपाटं वगैरे परत एकदा मला पुसावेच लागणार आहेत अर्थातच. तर ते सगळं आवराआवरी करणार आहे. आणि इथून तिथून सई राणाच्या गप्पा गोष्टी, राधिकाचे मज्जा मजाक मस्ती सगळं चालूच असतं. तर चला, आजचा हा ब्लॉग छान होणार आहे, मस्त होणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे, तुम्हाला आवडणार आहे. आणि त्यानिमित्ताने मी तुम्हाला दाखवेल ही माझ्या साड्या वगैरे काही नवीन जुन्या कुठल्या ॲडिशनल त्यात ॲड केलेल्या आहेत किंवा कुठल्या मी बाहेर काढते, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवेल. चला तर आता ब्लॉग पुढे कंटिन्यू करूयात. मी आता मोबाईल बाजूला ठेवते आणि माझी अगोदरची जी बेसिक आवरावर आहे ना ती करून घेते. तर बघा, स्पेशल डिश आपला जो चॅनल होता ना, तर त्याला थोडासा पॉज मिळाला होता आणि आईंनी आता तो परत एकदा उचलून धरायचं ठरवलेलं आहे. तर त्याच्यामुळे स्पेशल डिशवरती स्पेशली आईंच्या आणि सोबतच राधिकाच्या सुद्धा रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. आत्ताच आईंनी मस्तपैकी बेसन भाकरीचा बेत केलाय चुलीवरचा. आणि तिकडं बघा सई सईचं आहे ना खायचं झालंय. कशाचं लोणचं खातीये सई?
कैरीचं.
कैरीचं लोणचं खातीये सई. आवडलं का तुला?
हो.
आणि आमचं लोणचं घालायचं राहिले बरं का, आम्हाला शेजाऱ्यांनी दिलं तर ते खातीये ती. कसं आहे राधा?
मला आणखीन एक पाहिजे.
आई तर भारी वाटतं आहे का नाही?
मला आणखीन एक पाहिजे.
इथं आजचं पॅकिंग झालेलं आहे आणि आमचे साहेब, आमचे मालक घेऊन चाललेले आहेत हे पार्सल. रोज नानांकडे काम असतं, पण नानांची स्कूटी आज भाऊजी घेऊन गेलेले आहेत, तर त्याच्यामुळे हे काम ह्यांच्याकडे आलेलं आहे. आणि इथं हे आपले सांडगे. आंबे आणायचे तर त्यामुळे सई गेलेली आहे. मग असेच दारावरती आलते, पण ते आंबे गोड नाहीत वाटले, त्याच्यामुळे मग सई चालली आहे. लानू, तुझ्यासाठी औषध आणलंय मी.
लाना कसं होतंय?
छान गार वाटतं रानू, थंड थंड वाटतं. डोले झाक उघड, झाक उघडायचे, झाकायचे उघडायचे रानू.
असंच. तू.
किती ग बाई लेकरू माझं हुशार आहे, रडत नाही काय नाही. स्ट्रॉंग आहे राणा, डेंजर आहे, डॉन डेंजर डॉन आहे.
बस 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 आहे बस बस.
बस का?
हा बस आहे, थोडं थोडं परत सोडताय. हा डोळे झाकायचे उघडायचे झाकायचे, असं पुसायचं नाही बाबू.
हो. नाही फुला.
बाबा, असं करायचं.
आता उडा. हा आता झाका.
डोळ्याचे साठे.
आमच्या रानू देवाचे आले डोळे. रानू बघ इकडं. हा मग राणा बघा कसा डेंजर आहे. औषध सोडलं तरी रडला सुद्धा नाही, उलट हसतोच आहे.
हा.
कसा असतो राणा?
कशा हसतो रानू? हा आता थोडं थोडंच हसतोय. हा परत थोड्या वेळाने जास्त हसेल.
चावी आणली का त्याने गाडीची? मोठी गाडीची चावी आणली.
हो आणली.
कुठे गाडी चावी रे?
तिथं उभा करून ठेव कॉर्नरला.
मग सई कसा आहे आंबा?
गोड.
गोड आहे? मला वाटलं आंबा आंबट असतो.
आंब्याचं नाव आंबट आहे म्हणून काय आंबा आंबटच राहणार काय?
<laughs> छान आहे का?
हा.
बॅग कधी भरायची मावशीच्या गावाला जायची?
आत्ता.
हा बघा, हा बघा दुसरा आला. रानू आंबा कसा आहे?
मावशीच्या गावाला जायला
हा मावशीच्या गावाला तर किती आंबे आहेत? हा
त्यांना पिझ्झा आणायला सांगायचं.
आंब्याचं झाड आहे माहिती का मावशीच्या गावाला?
मग आपल्या गावात आणखी नाही तिथे.
तुला माहिती आहे का? होय,
तिथनं आले आणले.
बर बर बर.
एक मम्माला एक मला.
आणि बाकीचे
कोणतं दोन.
हा किती खातच खातच आहे.
घरचंच दुकान आहे म्हणून तरी बरं बाई. राणा, काय झालंय तुमच्या दोघांचं? हा,
वरती अशी चॉकलेट आहे. हा असणार पण.
घरचंच दुकान आहे तरी दारात आलेलंच घेऊ वाटतं का? नवऱ्याचा तर एवढा मोठा फ्रीज भरलाय की ज्यात दोन अख्ख्या राधा बसतील एवढा मोठा फ्रीज घेतलाय आम्ही.
इकडं बाकडं
इथं बघा ही छान मस्त अशी तिन्ही सांज कसं छान वाटतंय ना. देवाचा दिवा लावायचा राहिलाय खरं तर. मी तोंडात पाय धुतले आणि म्हटलं आता दिवा लावावं. आई आणि राधिका बाहेर गेलेल्या आहेत आणि सई आणि राणा दोघंही झोपेतून उठलेले आहेत आणि दोघांची कशी पार्टी चालली बघितलं ना.
राणा आपण कुठला इथं मस्ती चालू.
काय केले रानू, काय खातोयस तू?
तुझे तिखट आहे ही माझी.
तिखट नाहीये, सप्पक आहे.
सप्पक आहे माझी. तुझी तर तिखट आहे.
तर आज काय झालं, तर मी ठरवलं होतं की नाही की मी कपाट आवरेल, सगळा माझ्या साड्या वगैरे आवरेल, तर ते काही आवरणं मला झालंच नाही.
मम्माचं होतच नाही आवडत.
इतरच दुसरी सगळी कामं होती, तर त्याच्यामध्ये ते राहिलं आणि दुसरंच काही ना काही काही ना काही करत बसले. आणि अशातच बघा संध्याकाळ झाली आणि संध्याकाळ झाली की आपली रेग्युलरची कामं तर राहतातच, तर त्याच्यामुळे कपाटाची आवरावरी नंतरच्या व्लॉगमध्ये.
लहान तुला हे प्यायचंय का? मला हे आहे.
हा आजचा व्लॉग इथपर्यंतचाच होता. चला सई राणाला बाय करा सगळ्यांनी,
Bye bye tata. Bye bye tata.
परत भेटू म्हणा, उद्या भेटू.
परत उद्या भेटू. उद्याच्याला आम्ही मावशीच्या गावाला चाललोय. मावशीच्या गावाला चाललोय.
आणि मावशीचं घर नवीन आहे बरं का, ह्या वर्षी. गेल्या वर्षी तुम्ही पाहिलेलं ना ते नाहीये, हो की नाही सई?
हा तिथं पुढे झोका पण आहे, पुढे नाही तर वरती छतवर.
नवीन घरात राहायला गेले. राणू तू येणार ना?
आमच्यासोबत आई बाबा पण येणार आहेत.
चला तर मग उद्याचा व्लॉग हा आजच्या व्लॉगपेक्षा जास्त मस्त धमाल मज्जा मस्तीचा असणार आहे, तर नक्की बघा.
खूप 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 आहे झोका. आणि आम्ही सरप्राईज देणार.
कोणाला? मावशीला?
हा
नाही, तिला सांगितलंय मी आम्ही येणार आहे.
आय सांगितलं का कधी येणार आहे?
हा,
निघायचं 5 वाजता आणि मग 8 वाजता पोचतोय.
आपण दुपारी निघणारच आहे 12-1 वाजता.
12-1 वाजता, मग 2 तासाचं अंतर आहे. 2 तास.
हा, हे चला बाय बाय करा.
Bye bye. Bye bye.